माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पावसाळ्यामध्ये 64% भरलेले उजनी धरण सध्या 14 मे रोजी मायनस उणे 50% पोहोचले आहे. मागील 10 ते 12 वर्षात मेच्या मध्यभागातील 14 मे पहिल्यांदाच धरणातील पाणीसाठा उणे 50% गेला आहे. solapur शहरासाठी भीमा नदीतून सोडलेले पाणी 20 मे रोजी औज बंधाऱ्यात पोहोचले. त्यावेळी उजनी उणे 57 ते 58% होईल. 21 मे ते पावसाळा सुरू होईपर्यंत धरणातील उर्वरित मृतसाठा पिण्यासाठीच राखून ठेवावा लागणार आहे. solapur जिल्ह्यात दुष्काळ व दुष्काळाची तीव्रता कमी करण्याची उजनी धरणाचा निर्णायक वाटा आहे. धरणामुळे रब्बीच्या जिल्ह्यात सर्वाधिक 40हून अधिक साखर कारखाने उभारले, फळबागा वाढल्या असून कोरडवाहू किंवा हंगामी बागायती जमिनी ओलीखाली आहेत. उजनीच्या पाण्यावर जिल्ह्यातील 1.5 लाखाहून अधिक क्षेत्र भिजते. मात्र यंदा सप्टेंबरमध्येच दुष्काळी चाहूल लागलेली असतानाही पाण्याचे नियोजन व्यवस्थित झाले नाही. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत लगेचच जानेवारी फेब्रुवारी पुन्हा पाणी सोडवण्यात आले. अक्षरशः शेतकऱ्यांनी पाणी बंद करा म्हणून निवेदन देखील दिले. काहींनी आंदोलनाचा इशाराही दिला होता. दुसरीकडे solapur शहराच्या जुनाट पाईपलाईनवरून नागरिकांची तहान भागत नसल्याने 3 वेळा औज बंधाऱ्यात पाणी सोडावे लागले. 1.5-2 TMC साठवण क्षमता असताना बंधाऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धरणातून 5 ते 5.5 TMC पाणी सोडावे लागले. आता धरण रिकामे झाले असून पावसाळा लांबल्यास जिल्ह्यातील टंचाई अधिकच तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.